ऑक्टोबर महिन्याचा पहिला दिवस उगवला आणि दिवसभर कडक ऊन पडू लागलं. दिवसभर कडाक्याचं ऊन आणि सायंकाळनंतर ढगांच्या गडगडाटासह येणारा पाऊस यामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. नवरात्रात पाऊस पडतो असा यापूर्वीचा अनुभव आहे. यंदाही 8 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम असेल असा अंदाज आहे. पण दिवसा आणि रात्रीच्या वातावरणातील पराकोटीच्या बदलांमुळं सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, घशाचे आजार वाढू लागलेत.
सोमवारी सायंकाळी विजांच्या कडकडाटासह Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. सुमारे 2 तास विजांचा लखलखाट आणि ढगांचा गडगडाट सुरू होता. आज सकाळपासून कडक ऊन होतं. दुपारी तर रणरणतं ऊन म्हणजे काय याचा अनुभव आला. आज सायंकाळी पुन्हा मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली. दिवसा प्रचंड उष्मा आणि सायंकाळनंतर पावसामुळे निर्माण झालेली दमट हवा यातून मानवी आरोग्य बिघडू लागलंय. सर्दी, खोकला, कफ, ताप, घशाचे आजार वाढत असून घरोघरी रुग्ण दिसू लागलेत. 8 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम असेल अशी शक्यता आहे. दरम्यान सायंकाळनंतर विजांच्या कडकडाटासह येणाऱ्या पावसामुळे नागरिक मात्र धास्तावले आहेत.